डॉक्टर संतोष मुंडे त्यांना आता उपाध्यक्ष दिव्यांग कल्याण आहे ते आणि माझे दुसरे बंधू जिल्हा परिषद चे गटने अजय मुंडे माझे अजून एक बंधू ते तिकडे बसले त्यांना उशीर तिकडेच बसले तिकडे आमचे रामेश्वर मुंडे आमच्या कोमाताई नगर सेविका माझी काही शुभांगी नेते आणि समोर उपस्थित सर्व माझ्या या बैठकीला सभेचं रूप ज्यांनी दिले त्या माझ्या दिव्यांग बहिणी माझ्या माता माझे धनी मंडळी युवा बांधव तुम्ही सगळे शांत बसाल कथा बरोबर तिथे बसाल तिथे बसा काही तुम्ही दिसणारच नाही तिथे फक्त मी दिसणार

कोरोना काही बैठक घ्यायची ठरवली होती पण बैठकीची सभा झाली एवढा उत्साह असण्याच कारण ते ज्ञान पैसा आणि विश्वासाची कहाणी तू आहे माझ्याकडे ज्ञान द्यावं एवढी विमान मी नाही माझ्याकडे पैसा द्यावा एवढी श्रीमंत मी नाही पण तुम्हा सर्वांना विश्वास द्यावा एवढ्या नक्कीच माझ्या मनात बोलू शकते मला असा लहानपणापासून माझ्या मनामध्ये गेला जीवांनी किंवा कोणीतरी अपंग निव्यांग मला फार वाईट वाटत असं वाटत माझ्याकडे जर कुबराची संपत्ती असती ना तर मी प्रत्येक माणसाचा मोसम इलाज केला असता मी प्रत्येक मुलांना सगळी प्रत्येक वंचितसाठी काहीतरी केलं असत तुम्ही कलयुग आहे आणि कलयुगामध्ये आपण कमी पडतो की काय असं म्हणावं आज तुमची संख्या की मला अंतर्मुखन भाऊ कमी मला असं वाटलं की आपण रोज रडतो देवाने मला हे दिलं देवाने मला दोन दिलं नाही देवाने मला करोडपती करायला पाहिजे खोतीच केलं देवांनी मला दोन गुणांच्या चार गुणांचं घर दिलं पाहिजे मला चार चाकी गाडी दिली पाहिजे एक नाही चार गाड्या दिल्या पाहिजे मला दोन ऐवजी वीस तोळ्या सोडून दिलं पाहिजे रोज प्रमोशन झालं पाहिजे रोज पद मिळालं पाहिजे रोज प्रतिष्ठा मिळाली पाहिजे रोज पैसा मिळायला पाहिजे आपण असं म्हणणारे आज तुमच्या सगळ्यांचा उत्साह बनवून की तुम्ही किती आहात तुम्ही किती महा तुमच्या सगळ्यांच्या मध्ये ईश्वराचा वास आहे कारण कोणाला एक गोळा आहे कोणाला एक नाही कोणाला एक पाय कोणाला मानसिक आकांगा कोणाला पूर्ण दिसत नाहीये पण आमच्या माझ्याबरोबर माझ्यावर माझ्याकडे शब्द किती उत्साह आहे तुमच्या बरोबर आणि आमचे लडके लोक रोज अरे आपल्याला काही नाही मिळालं म्हणून दारू मध्ये स्वतःला वाहून घेणाऱ्यांनी या दिव्यांगांचा उत्साह बघितला पाहिजे नसणारी मिळणाऱ्यांनी या दिव्यांगाचा उत्साह संतोष लहानपणापासून मी तुला पाहिलंय भाऊ आहेच माझा लढकीपणा करून तुला आहोत आणणार नाही आशीर्वादाचा आशीर्वाद अल्लात आपलं आज माझ्यावरती कर्ज केलं असेल या लोकांना मला दाखव या लोकांचं दुःख मला दाखवून या लोकांच्या वेदना असल्या तरी गोळ्यामध्ये त्यांच्या आश्रम सगळं हसू दाखवून किती माया करायला कोणीतरी माझा हात धरतय कोणीतरी माझ्या गालावून हात फिरवते अरे असे आशीर्वाद फार मिळतात ईश्वर गुरु माझ्याकडे शक्ती यावं तेवढ्यासाठी काहीतरी करू शकतो की जेव्हा मी मंत्री होते तेव्हा मी अत्यंत वंचितांसाठी विकलांगांसाठी दिव्यांगांसाठी माझ्या विधवा परिपक्त्या महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून खूप घे पण जुना माझ्याकडे पद नसताना शक्यता मला जेवढं करता येईल आम्ही कोविड सेंटर चालवलं तेव्हाही आम्ही पूरग्रस्तांना मदत केली तेव्हाही आम्ही कोणीही दानात आलं दाना तर त्याला काही ना काही फुल ना फुलाची पातळी मदत केली मला आज तुमच्या समोर मी खूप गरीब आहे असं वाटत कारण असे हिरवळ लढणाऱ्या माणसं माझ्याकडे येत असतात राजकारणात काही नाही मिळालं काही नाही मिळालं पण त्या मुलाचा एक हात नाहीये तो एक हात था आणि था फोटो काढतोय आणि त्याचा चेहरा असं नाही माझ्या शेजारी माझी शंभर टक्के अंध असलेली बहीण म्हणते मला काही फोटो काढायचा आहे काय तिच्या मनामध्ये किती तिच्या मनामध्ये प्रेम आहे आज तुम्हाला सांगते हे निवडणुकीमध्ये जेव्हा सगळे हात पाय डोळे सगळे अंग शाबूत असणारे लोक एकमेकांच्या अंगावर थांबून जात आहेत जाती धर्माच्या नावाने त्यातून तुमच्याकडून शिकलं पाहिजे की जीवन कस जगायचं <laughs> अरे माझी माझा हा करून माझ्या हाताला आपल्या गावाला लावत होत आणि सांगत होत्या मला बोलता येत नाही काही पण माझा आशीर्वाद तुला न बोलणाऱ्यांच्या तोंडून आशीर्वाद मला ऐकवायला न त्यांच्या डोळ्यामध्ये मला दिव्य स्वप्न दिसताय त्यांच्याकडे हात नाही त्यांचे हात कामाला लागलेले दिसत आहेत आणि किती किती मोठ मन आहे तुमची सेवा नाही केली नरकास सुद्धा जागा मिळणार मी आयुष्यभर या सेवेला तुझ्यासाठी तुझ्या समजेश मी तुम्हाला काही वाटप करू शकते पण तुमच्या मध्ये जे जे अपंगत्वा झालंय काय जे आवयर नाही ते मी नाही बनवू शकत पण हे शब्द देते ज्याचा हात नाही त्याचा हाश मी ज्याला दृष्टी नाही त्याची दृष्टी निबाई ज्याला शब्द नाही त्याचा शब्द निवड माझ्या जोड जोड असेपर्यंत तुमची सेवा करताना मी कशाचाही विचार करणार नाही कशाचाही विचार करणार आज तुम्हाला मी काय मागू माझी जोडी एवढी मोठी नाही कारण जेवढ्या संख्येने तुम्ही सगळे आलात माझ्याकडे ज्या दृष्टीने तुम्ही बघताय तुमच्या डोळ्यात आशीर्वादच आहे तुमच्या वागण्यामध्ये आत्मविश्वास आहे तुमच्या बोलण्यामध्ये प्रेम आहे मी तुम्हाला असं काही मागू शकत नाही तर आशीर्वाद तुमच्या सेवेला शक्ती ईश्वर देवो की तुम्ही दारात कोणी देवऱ्यांदा आला तर एका महागात पाठवून एवढी शक्ती ईश्वर आहे एवढी शक्ती द्यावी की माझ्या एका आणि हजारो जीवन बदलू शकेल एवढी शक्ती द्यावी पाच टक्के दिव्यांगांचा निधीसाठी आग्रह नक्कीच मी धरलेला आहे तो निर्णय झालेला परत सत्तेत आले तर तो निर्णय योग्य पाळणाऱ्याला मी शेतातील नाही पाळणाऱ्या ना शिक्षाने निवडून येतो आज आपल्या मी बाहेर देशात राहिलेली आहे जग पाहिलेली आहे आपल्याकडे खरं तर दिव्यांगांसाठी तेवढे सोयी नाही मी प्रधानमंत्री नरेंद्र मोदींचा दहा मिनिटं वेळ पहिला मागून घेईन खासदार झाले त्यांच्यासाठी काहीतरी करा होऊ द्या जो दिव्यांगांचा जो घरचा जो दिव्यांग समाजतो घरचा एक व्यक्ती त्याला प्रोत्साहन द्या आणि त्यांना स्वतःच्या पाया आरोप करण्यासाठी शक्ती द्या आणि तुम्ही तारा वाढलो काय माझ्यासाठी त्यातल्या काही लोकांना एकच तो तुमचा हात माझे वचन <laughs> आहे तुमच्या सेवेमध्ये मी नेहमी ने ने नाही नेहमी नाही आणि तुमच्यासाठी असं काही काम करेन की दिव्यांगांच्या इतिहासामध्ये पंकजा गोपीनाथ मोंडेनी नाव नक्कीच आठवण होत मला सांगितलं बाबा मला तुम्ही राजकारणात का आणि अजय म्हणला काही तुमच्या विरुद्ध बोलायची ईश्वर आमच्यावर कधीच वेळ आवडली नक्की दुःख येईल काही भांडण नाही काही कल्पन नाही याचं माझं भांडण नाही त्याच माझं भांडण नाही तरी बघा राजकारणाने अशी वेळ आली आज आम्ही एकत्र भाषण करताना आनंद वाटला मला लहान लहान लेकर आपल्या आपल्या पाया उभे राहिलेत मोठे व्हायलेत आनंद वाटला तुम्ही आपापल्या घरी मोठे व्हा पोरांनो खूप मोठे व्हा पण समाजाला दहा टक्के देण्याची सवय ही मात्र आवश्यक आपल्या गोपीनाथ मुंबई साहेबांची आहे तुमच्या अंगात कुठे ना कुठे ते सेवेच रक्त आहे तुम्ही समाजाची सेवा करताना स्वार्थ भाव न ठेवता करा तुम्हाला समाज आशीर्वाद मी पाच वर्ष घरात आहे कुठल्याही पदावर नाही किती संघर्षाला सामोरे गेले पण समाजाच्या अंतिम घटकाची सेवा करताना कधीच थांबवलं नाही अंत्योदय पंडितींना उपाध्यायांनी आम्हाला शिकवला मुंडे साहेबांनी तो आमच्या रक्तामध्ये रुजवला आणि कधीच कधीच मुंडे साहेबांनी गरीब वंचितला अंतर दिले नाही आज तुमच्या पैकी किती लोकांच्या डोळ्यात पाणी दुःखाच नाही तुमचा आवाज होईल संसदे <सथा> मी मोदीजींना भेटल तेव्हा तुझ्यासाठी काहीतरी अत्यंत दुर्ल मोदीजींच्या प्रयणाला पाच वर्षाच्या काळात झालं पाहिजे आग्रह मी करतो आणि तुमच्या पाठीशी उभे राहील तुमच्या संकटात उभे राहील आणि मला अजून एक कौतुक वाटत दोन्ही हात पाय घर टाकत असणारे लोक माझ्याकडे येतात हो चार बाबा म्हणतात ताई तुमच्या रुपयाचा मी लाजिंदा नाही पण मला माहिती कोणी कोणी माझ्या माझ्याकडनं मदत घेतली पण माझ्याकडे तुमच्या सारखा एक एक माणूस कधी हात पसरायला आला नाही तुमच्या स्वाभिमानाला हात असताना तुमच्या स्वाभिमानाला स्वाभिमानाच्या पाठीशी मी बचत गट जेवण केले होते बचत गट माझ्याकडे मी मंत्री असताना फक्त चार शेहेचाळीस हजार ते साडेचार लाख बचत गट तयार केले एका बचत गटात होत्या प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आले होते संभाजीनगरला तेवढं मोठी सभा झाली तुमच्यापैकी काही बचत गटाच्या महिला असतील काहीच्या सीआरपी वगैरे आहेत काही सगळे आपण काम करणार सरकारी कार्यक्रम नाही पण वंचितांच्या या चळवळीला बचत गटाला खूप आधार दिला दोन हजार चौदा ला आज बचत गटाला लाखो रुपये चळवळीला न्याय मिळाला मोठे पैसे खर्च व्हायचे गोळ घ्यायचं काहीच करायचं नाही ते सगळं ऑनलाईन केलं आणि शून्य टक्के शून्य टक्के व्याजाने बचत गटांना कर्ज देण्याचा निर्णय तुमच्याने आहे आता मी दिव्यांचे वेगळे बचत गट तयार करेन आणि त्यांना महिला आणि पुरुष हे दोन्ही बचत गट तयार झाले पाहिजे असेल आणि त्यांना वेगळा खास निधी आणि उद्योग देण्याच्या संदर्भामधला नवीन निर्णय भविष्यामध्ये घेऊन माझं वैद्यनाथ प्रभूच्या साक्षीने वचन आहे हे माझं काही राजकारण नाही हे माझं स्वतःला दिलेलं वचन तुम्ही मला आशीर्वाद द्या बाकी तुम्हाला मी मागावं भिलाय की नाही